आणि जे डॅम्स आहेत आपल्याकडे मेजर, आपल्याकडे पिंजाळ नदी आहे, परत आपल्याकडे आपली जी इशारा पातळी आहे तिकडे ऑलमोस्ट नदी पोहोचलेली आहे. आज रोजी सुदैवाने आपल्याकडे पाऊस जे आहे तो कमी आहे, तरी पण अनुषंगाने काळजी बाळगण्यासाठी सांगितलेलं आहे.
मॅडम, काय सांगणार, आजचा जो आपण रेड अलर्ट जाहीर केलेला आहे, पूर्ण जिल्ह्याची काय स्थिती आहे?
आपण आज रोजी पालघरमध्ये रेड अलर्ट IMDकडनं देण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने शाळांना काल सुट्टी आपण जाहीर केली होती रात्री. काल आपल्याकडे पालघर जिल्ह्यामध्ये जवळपास 150 mm पाऊस पडला होता आणि जे डॅम्स आहेत आपल्याकडे मेजर, आपल्याकडे पिंजाळ नदी आहे, परत आपल्याकडे सूर्या नदी आहे. तर काही ठिकाणी जे नदी आहे, जसं पिंजाळ नदी आहे, तिकडे आपली जी इशारा पातळी आहे तिकडे ऑलमोस्ट नदी पोहोचलेली आहे. आज रोजी सुदैवाने आपल्याकडे पाऊस जे आहे तो कमी आहे, तरी पण आपण सगळ्या जे ऑफिसर्स आहेत त्यांना रेड अलर्टच्या अनुषंगाने काळजी बाळगण्यासाठी सांगितलेलं आहे. जे काही स्पॉट्स असतात जिथे पाणी भरणी होऊ शकते त्या ठिकाणी त्यांनी व्हिजिट करून लोकांना योग्य मार्गदर्शन तसेच सतर्कता ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे.
एकूण धरणांची स्थिती काय आहे आपली आणि धोक्याची पातळी गाठणारी कुठली धरणं आहेत, नद्यांची स्थिती काय आहे?
आपल्याकडे मेजर 4 नद्या ज्या आहेत ते आपल्या जिल्ह्यामधनं वाहतात. त्या अनुषंगाने मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे जे मेजर 2 नद्या आहेत तिकडे इशारा पातळीच्या जवळ आहोत आपण. सूर्या नदी आपली सर्वात मोठी नदी आहे, पण तिकडे सध्या जी परिस्थिती आहे ती अगदी कंट्रोलमध्ये आहे. आपल्याकडे जे मेजर धरण आहे त्यामध्ये कवडास आणि जो आपला धामणी धरण आहे तिकडनं जो पाणी आहे त्याचा निसर्ग सुरू झालेला आहे. आपण धामणीमधनं 4000 क्युसेक तसेच कवडासमधनं 30,000 क्युसेक पाणी जो आहे तो सोडायला सुरुवात केली आहे. हे याच्यामुळे आहे की आज रोजी आपल्याकडे मागच्या वर्षी याच डेटला जो पाऊस पडला होता त्याच्यापेक्षा 140% पाऊस आज रोजी पालघरमध्ये पडलेला आहे. या अनुषंगाने आपण योग्य प्लॅनिंग केलेलं आहे, जेणेकरून कुठलाही फ्लडिंगचा इन्सिडेंट किंवा जीवितहानी किंवा कुठलाही अनटुवर्ड इन्सिडेंट जिल्ह्यामध्ये घडू नये.
मॅडम, सध्या पालघर जिल्ह्यामधले काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत की ज्यामध्ये नदी नाल्यांमध्ये पाण्याची पातळी वाढली असल्यामुळं विद्यार्थी असतील, काही नागरिक असतील, ही धोकादायक प्रवास करत असताना दिसतात. तर अशा वेळी आपण नागरिकांना, विद्यार्थी आणि पालकांना नेमकं काय आव्हान कराल आणि या संबंधित प्रशासनाचं काय तयारी आहे?
आपण सगळ्यांना ऑलरेडी आवाहन केलेलं आहे आणि एकदा परत मी या माध्यमातून त्यांना आवाहन करू इच्छिते की या पावसाळ्याचा जो वेळ आहे या दरम्यान शॉर्टकट म्हणून एखाद्या समजा नदी किंवा नाल्यावरनं जिथनं लोक रोटीनमध्ये ये जा करतात तिकडनं त्यांनी प्रवास करू नये. जे ऑल्टरनेट रस्ते आहेत त्यांनी त्यांचाच वापर करावा, योग्य काळजी घ्यावी, कुठलाही धोकादायक प्रवास करू नये. कारण बरेचदा आपण एक शॉर्टकटमुळे थोडा वेळ वाचवण्याचा प्रयत्न करतो पण आपल्या जीवाला धोक्यामध्ये घालतो. आम्ही या अनुषंगाने मनाई आदेशसुद्धा काढलेले आहेत आणि त्याला पण जास्तीत जास्त व्यापक प्रसिद्धी आम्ही लोकांमध्ये करतोय. यासोबतच ज्या ठिकाणी गरज आहे, जे अनकनेक्टेड पाडे आहे, जे सातत्याने 12 महिने कनेक्टेड राहत नाही, त्यासाठी आम्ही विशेष नियोजन करतोय. धरती आबा योजनेअंतर्गत जे पर्टिक्युलरली आपले ट्रायबल पाडे आहेत त्यांच्यासाठी आम्ही कमिटी नेमलेली आहे. ते कमिटीचे रिपोर्टप्रमाणे पुढील 2 ते 3 वर्षामध्ये हे जे सर्व अनकनेक्टेड पाडे आहेत तिकडे आपण कनेक्टिव्हिटी एन्शॉर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.